आपण जे आपले चिमुकले आहे, वय वर्ष अवघे तीन चार वर्ष, त्याला ब- जगाची ओळखसुद्धा नसेल हो. खेळतो बागडतो वय आणि त्यात ह्या विकृतीनं त्या नराधमानं तिचा खून करावा, तिच्यावर अत्याचार करावा, ह्याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट ह्या महाराष्ट्रात घडते, हे दुर्दैव आहे. आपण ज्या महाराष्ट्राचं गुणगान गातोय ना, शिवछत्रपतींचा महाराज महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र, ह्या असंख्य असंख्य महापुरुषांनी महामानवांनी हे महाराष्ट्र घडवलं. पण दुर्दैवाने त्या महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीला काळीमा पुसायचं पासा पा लावायचं काम हे आपल्या महाराष्ट्रातील दुर्दैवानं घडते. शिवछत्रपतींचा कालखंड आणि आत्ताचा कालखंड जर बघायला गेलो ना, शिवछत्रपतींचं वय अवघं पंधरा सोळा वर्षाचं आहे आणि त्या रांझाच्या पाटलानं पुण्याजवळ बदफैली गेली. ए एका महिलेशी बदफैली केली त्यांनी. बदफैली केल्यानंतर शिवछत्रपतींनी त्यांना बोलावणं धाडून ए तीन चार वेळा बोलावून धाड धाडलं, तुम्ही अत्याचार केलाय, तुम्ही बलात्कार केलाय, तुम्ही घेऊन हजर व्हा. ते पाटील होतं, कारण पाटील म्हणजे त्यावेळेचा गावचा प्रमुख, कोण राजे कोण माहीत नाही असंही केलं. त्यावेळेला येसाजी कंकांना शिवछत्रपतींनी पाठवून दिले, बाजूचे स्वार वगैरे दिले, त्याचे हात पाय बांधून मुसक्या बांधून दरबारात हजर करा लाल मालाच्या पूर्वी. त्या ठिकाणी आणल्यानंतर त्या रांझाच्या पाटलाचा पुरावा, तुम्ही काय केले, तुम्ही वकील द्या, हे विचार नाही. ज्या पायाने चालून गेले ते पाय गुडघ्यातून तोडले, ज्या हाताने स्पर्श केला ते कोपरापासून हात तोडले. ह्या महाराष्ट्रात शिवछत्रपती जर तसा न्याय देतात तर दुर्दैवाने त्याच महाराष्ट्रात आता न्याय का दिला जात नाही? आपल्या ह्याच्यात आपली परिस्थिती म्हणजे शिवछत्रपतींचं नाव फक्त आम्ही राजकारणासाठीच घ्यायचं काय, का ह्या शिवजयंतीतून त्या शिवजयंतीला घ्यायचं, बाकीचा आपण त्यांचा आचार विचार जो आहे तो समाजात कधी घेणार? शिवछत्रपतींच्या बाबतीत जर बघायला गेलं, कर्नाटक स्वारी होते, एक तिकडे लढाई होऊन येत असताना कर्नाटकातील एका गडीवर महाराज चालून गेले होते. देसाईन म्हणून एक स्त्री होती, पती नव्हता, पण ती गडी ताब्यात येत नव्हती महाराजांच्या. ते चार सहा दिवस लढाई झाल्यानंतर ती गडी ताब्यात आली आणि शिवाजी महाराजांचे सख्खे मेहुणे सखोजीराव गायकवाड त्याने त्या गडीची जी मालकीण आहे, त्या देसाईन आहे, त्यांच्याशी बदफैली गेली. शिवछत्रपती तिथं माझा मेहुणा आहे किंवा पाहुणा हे बघणे, स्वतःच्या सख्या मेहुण्याचे डोळे काढायचा आदेश दिलेला आहे. पण आज दुर्दैवानं असं झालं, आपल्यात शिवाजी महाराजांचं नाव घेऊन उदो उदो करतोय, त्यांच्या नावानं राजकारण करतोय, आपण सत्तेत बसतोय, पण त्यांचा आचार विचार नको आहे, तो माझ्या पार्टीचा, माझ्या रक्ताचा, माझ्या पैशावाना आहे, हे आहे म्हणून त्यांना आपण सोडून दिलं जाते. असे किती स्त्रियांच्यावर अत्याचार झालो. हे आता चिमुकली एक नाही, असंख्य रोज अशा भयानक भयानक परिस्थितीत अत्याचार होतात. आपण ते फक्त रोज उठायचं, एक मेणबत्ती घ्यायचं, निषेध केला, याच्या व्यतिरिक्त आपण काहीच करू शकत नाही. आजच्या परिस्थितीला जर बघितलं, हे चिरमुडे होते, त्याला काय कळत नव्हतं, ए जे कृत्य केलं ते चुकीचं आहे. पण मोठ्या महिलांच्या सुद्धा अत्याचार होते. आपण वस्त्राचं जशी निवड केली जाते, हे मला फॅशनेबल वाटतंय ते वस्त्र निवडतोय, वस्त्राबरोबर त्यांच्याकडे शस्त्र सुद्धा दिले पाहिजे. वेळ प्रसंगी ते चालवायची ताकद शिकवली पाहिजे. आपण जिजाऊ साहेबांनी आपल्याला ते शिकवलंय, येसुबाई साहेबांनी ते शिकवलंय, अहिल्यादेवींनी ते शिकवलंय, पण दुर्दैवाने आम्ही ते शिकत नाही. कारण इतिहासाची जे जुने काय पायामुळे जे आहेत ते कशाला खणत बसताय, इतिहासाचं गाठोडं मागे टाका. आणि नवीन फास्ट फॉरवर्डच्या नादात आपण कुठे तर संस्कार संस्कृती सोडून जातोय हे पण तितकंच बघितलं पाहिजे. आपल्या मुलाबाळांच्यावर, लेकरांच्यावर सुद्धा संस्कार केले पाहिजे. आपण जे म्हणतोय आपण मुलं म्हणजे देवाचे मुलं हे निश्चित आहेत, पण त्यांना संस्कार संस्कृती सुद्धा शिकवणं गरजेचं आहे. त्या कासवाच्या अंगावर, आता इथे हनुमान मंदिरमध्ये पुढे कासव आहे, त्याच्या अंगावर कवच आहे बघा, पण ते दुर्दैवानं जर कधी कवच काढलं आणि कासवाला जर म्हटलं फिरा तर त्याला दगड मारले की त्याची मारहाण होऊ शकते, पण कवच आहे तोपर्यंत त्यांना काय होऊ शकत नाही. आपल्या ह्याच्यावर जे संस्कार संस्कृतीचं जे कवच आहे ना ते ठेवणं गरजेचं आहे. आपण झाल्या गोष्टीचा निषेध करू आणि यानंतर प्रमेल ते तुम्हाला.